हाय, हॅलो, नमस्ते. मी प्रीती पेवेकर आणि तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज साताऱ्यामध्ये आपला तिसरा दिवस आहे आणि आज बघूया काय काय होतंय. आणि once again welcome to Satara vlog part two. तर आज सोमवार आहे, सो आम्ही तिथल्याच नागनाथ मंदिरात दर्शनासाठी आलो आहे. मंदिराच्या एंट्रीलाच मोठं असं गेट आहे. नंदी बैलाच्या मूर्त्या आहेत जे की दगडापासून तयार केलेल्या आहेत. हे मंदिर जमिनीच्या आत आहे, म्हणजेच खूप खोलवरती आहे. आणि हे मंदिर स्वयंभू आहे, जसं की मार्लेश्वरचं मंदिर आहे. इथे चंदनाचं लाकूड सुद्धा आहे. एक गोष्ट इथे नवीन समजते, जी की घरात जर तुम्हाला साप सापडला तर ह्या झाडाच्या बुंदात आणून सोडतात. नंतर बघितलं तर तिथून ते गायब होत. निरखून बघितलं तर इथे नागाच्या आकाराचं झाडाचं मूळ आहे. तर हे पुसेगावमधलं सेवागिरी मंदिर आहे. सर्वात मोठं बैलगाडा शर्यत होते ते इथे होते.
आम्हाला खूप अशी भूक लागली होती, सो आम्ही तिथे नाश्ता करायला गेलो आणि नंतर थोडीशी खरेदी केलेली आणि मग बॅक टू होम. सो तर आता आम्ही चिंच काढायला चाललो. खूप अशी चिंचेची झाडंसुद्धा आहेत.
कसल्या पण चालतील आंबट गोड.
हा, कशा पण.
तर आजच नवरदेवची पाया पडणी आहे, म्हणजेच देवळात जाऊन पत्रिका ठेवतात. मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. पाऊस थांबल्यानंतर थोडंसं नाचले आणि मग बंद केलं.
हाय, पाऊस यायला लागलाय, चला चला, आम्ही चाललो घरी.
तर हा पार्ट मी इथेच थांबवते. परत एकदा भेटूया सातारा व्लॉग पार्ट थर्डमध्ये आणि तो सुद्धा पार्ट अपलोड केलेला आहे, सो तुम्ही तो जाऊन बघा. आणि त्याआधी ह्या पार्टला लाईक करा, कमेंट करा आणि मेन गोष्ट म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.